आणि तद्धितलाच आपण म्हणतो शब्द साधित. तद्धित आणि शब्द साधित. तर लक्षात घ्या, यामध्ये काय वैशिष्ट्य आहे, ही पूर्णतः प्रत्ययाच्या विरुद्ध आहे, ही पूर्णतः धातू साधितच्या विरुद्ध आहे. कशी? तर यामध्ये सरळ सरळ आहे की धातुखेरीज इतर शब्दांना प्रत्यय लागून जे नवीन शब्द तयार होतात त्यांना म्हणायचं शब्द साधित किंवा तद्धित असे म्हणायचं. ओके, आता धातुखेरीज म्हणजे धातू दर्शविणारे शब्द म्हणजेच कोणते? क्रिया दर्शविणारे शब्द, क्रिया दाखवणारे शब्द सोडून इतर कोणतेही शब्द असो, त्या शब्दांना जेव्हा प्रत्यय लागले जातात त्यातून जो नवीन शब्द तयार होतो तो असतो तद्धित शब्द, त्याला शब्द साधित असे म्हणतात. आता लक्षात घ्या, धातुखेरीज म्हणजे कोणते? तर धातू सोडून म्हणजे क्रिया दर्शविणारे शब्द सोडून, मग त्याच्यामध्ये काय येईल? नाम येईल, नामाचे तीनही प्रकार येतील, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, तसेच सर्वनाम, विशेषण. ओके, आलं लक्षामध्ये तुमच्या? विशेषण, क्रियाविशेषण. ओके, क्रियापद येणार नाही. क्रियापद म्हणजे काय असतं? क्रिया दर्शविणारे शब्द असतात. मग हे झालं. मग हे ह्या प्रकारे बघा, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण हे शब्द काय असणार आहेत? हे या जातींमध्ये जितके पण शब्द आहेत, जितके पण प्रकार आहेत, त्या शब्दांना जेव्हा असे प्रत्यय लागून त्यातून जो नवीन शब्द तयार होणार आहे त्या शब्दाला म्हणायचं शब्द साधित किंवा तद्धित असं म्हणायचं. मग हे ज्या यामध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवा, हे असे धातू दाखविणारे शब्द याच्यामध्ये नसतात, म्हणजेच क्रिया दर्शविणारे शब्द या तद्धितमध्ये नसतात. मग यामध्ये एकतर